ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आता शेवटी हे निर्णय जे आहेत हे पक्षाकडनं केले जाणार, म्हणजे भाजपचे. आणि आम्हाला आमच्याकडे भाजपला जे वर्ण आमचे अध्यक्ष आता रवींद्र चव्हाण साहेब आहेत ते किंवा केंद्रातले आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत ते जो निर्णय राज्याबद्दल घेतील त्याप्रमाणे आम्ही पुढे लोक काय म्हणतो आपण स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे जाऊ.
सर, महिलांना 50% आरक्षण एसटीने दिलं आणि सवलत दिली, त्यामुळे एसटी तोट्यात आलेली आहे. त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही जी कबुली दिलेली आहे त्यामुळे ही 50% आरक्षणाची सवलत जी आहे ती रद्द होणार का, अशी चर्चा सध्या रंगलेली पाहायला मिळते.
नाही, मला नाही वाटत रद्द होईल, कारण शेवटी महिलांना त्यांच्या म्हणजे थोडं स्वावलंबी व्हावं किंवा त्यांना हे मिळावं म्हणून ती दिले, रद्द होण्याचंही नाही. असू शकतं, म्हणजे आता त्यांच्या महामंडळाचं काय हे नाही, पण असू शकतं किंवा सवलतीमुळे जरा तोटा वाढला असेल, पण राज्य सरकार आहे त्याच्यासाठी आणि राज्य सरकार नक्की हे करेल.
सर, महामार्गावर भोस्ते गाडा खूप डेंजर झालेला आहे, अपघात या ठिकाणी झाले आणि त्याची संरक्षक भिंत देखील कोसळली. त्याला पर्यायी मार्ग असणार, कारण खूप अवघड वळण आहे, राजापूरमध्ये देखील आहे आणि खेडमध्ये भोसले घाट देखील अवघड आहे.
म्हणजे त्याला काय हे करायचं आपण
पर्यायी मार्ग जर असेल तर तो सुरू करा. आतापर्यंत त्या कर्विंगला खूप ऍक्सिडेंट झालेले आहेत, संरक्षक भिंत देखील कोसळलेली आहे.
ठीक, आपण थोडंफार बघू, आपण स्टडी करायला लावू आता काय मला पण माहित, मी नक्की हे करू, पण काय जे गरजेचं असेल मेन म्हणजे वाहतूक सुरू ठेवण्यासाठी तो उपाय आपण तिथं करू नका.
109 पूल या महामार्गावर आहेत, किती पूल पूर्ण झाले, कारण बहुतांश पूल अर्धवट आहेत.
आता माझ्याकडं आता मी तुम्हाला ती आकडेवारी देतो, पण आता माझ्याकडं ऍक्च्युअल मध्ये किती पूल पूर्ण झाले ते आता लगेच नाही, पण माझ्या अधिकारी मी घेऊन त्यांच्याकडनं देतो आपल्याला.
साहेब, या महामार्गावरती काम करताना ठेकेदारांकडून या ठिकाणी रॉयल्टी थकवली गेलेली आहे. जो काळा दगड काढला जातो त्याची रॉयल्टी अद्याप भरलेली नाही. जवळपास 10 कोटींची रॉयल्टी सरकारचं या ठिकाणी उत्पन्न आहे, महसूल या ठिकाणी बुडवला जातोय.
नाही, एक लक्षात घ्या, कामं तर अजून चालू आहेत. ठेकेदारांची काय कामं चालू असल्यामुळे मला वाटतं फायनल बिल वगैरे असं काही झालेलं नाही, त्यामुळे असं काय बुडवून ते कुठं निघून गेलं असं नाही. अजून पण त्यांचं बिलिंग वगैरे आहे, कारण अजून कामच अर्धवट आहेत, त्यामुळे अजून बिलिंग वगैरे जे काय त्यांचं होईल त्यावेळेला रॉयल्टीचा निर्णय होईल, त्यांच्या पुढच्या ह्याच्यातनं पण रॉयल्टी जी असेल ती वसूल करायचं ठरलं तर वसूल करू शकेल. काही ठिकाणी नॅशनल हायवेच्या याला राज्य सरकारनं रॉयल्टी माफ केलेली, आता समृद्धीचं हे आहे तर त्याच्यामध्ये राज्य सरकारनं निर्णय घेतला बुवा राज्याचा प्रकल्प असल्यामुळं रॉयल्टी माफ करायची. इथं पण काय पुढचा विषय असला तर तसा प्रस्ताव वर आले याच्याकडं, कॅबिनेटकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे निर्णय घेतील आणि जिथं वसूल करायची असेल तिथं ती ठेकेदाराची पुढची जे काय असेल त्यातनं वसूल होईल.
साहेब, राज्याचा ठेकेदारांचा प्रश्न गंभीर आहे.
प्रशासनाने नोटीस देखील काढली आहे.
मार्चपर्यंत जी कामं झालेली त्याची बिलं अजून आलेली नाहीये. जवळपास रत्नागिरी सुद्धा 250 कोटी.
थोडं आता काय झालंय, थोडं म्हणजे राज्यातल्या ठेकेदारांच्या बिलाचं आहे, पण आलंय म्हणजे होईल काय तर त्याच्यात. आता मध्ये आम्ही थोडाफार निधी फायनान्सनं दिल्यावर आम्ही देऊ उपलब्ध करून दिला. राज्यात समसमान प्रमाण आपण वाटलेलं आहे आणि पुढं पण होईल. मार्च पर्यंत बऱ्यापैकी आपण क्लिअर करू.
सर, डेडलाईन वगैरे अशी असणार आहे?
अवघ्या 15 दिवसांवर शिमगा उत्सव आलेला आहे. कोकणात आता शिमगा उत्सवासाठी भाविक येणार आहे, तर तो कशेडीचा बोगदा आहे तो दुसरा त्यासाठी चालू होणार, खुला होणार का?
तर आता माझ्या काल जे मार्च पर्यंत तो पूल, सॉरी ब्रिज बोगदा जो आहे तो खुला होऊन जाईल.